प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
29 महानगरपालिकांचे निकाल लागले. कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या सगळं आपल्यासमोर आहे, परंतु एका पक्षानं मात्र सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. होय, बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्या पक्षानं, MIM ह्या पक्षानं सगळ्यांचं लक्ष वेधलं. त्याने महानगरपालिका निवडणुकांमध्ये 126 जागा जिंकल्या. मुळात प्रश्न असा आहे, त्यांनी त्या जिंकल्या की त्यांना जिंकून दिल्यात? MIM पक्ष याच्याही आधी होता ना महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, साधं गणित आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये, त्याच्या आधीच्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातला मुस्लिम मतदार हा उद्धव ठाकरेंच्या मागे गेला होता महाविकास आघाडीच्या माध्यमातून. तोच ट्रेंड विधानसभेत राहिला आणि तोच ट्रेंड जर महानगरपालिकेत राहिला असता तर आज महानगरपालिकेमधलं चित्र वेगळं राहिलं असतं, मुंबई महानगरपालिकेतलं चित्र वेगळं राहिलं असतं. किंबहुना ठाकरे बंधूंची जी शिवशक्ती आहे ती बहुमतामध्ये आली असती कदाचित, परंतु इथेच संपूर्ण खेळ सुरू झाला. ठाकरे बंधूंची युती झाली आणि दुसऱ्या बाजूला MIM मैदानात उतरतो काय आणि मुंबई सारख्या भागात तो 8-9 जागा मिळवतो काय, संपूर्ण महाराष्ट्रात त्याला 126 जागा मिळतात काय, सगळं अनाकलनीय आहे. बघ, आपल्यालाही प्रश्न पडला असेल की या MIM ला या जागा जिंकून देणारा कोण, कोणती शक्ती या MIMच्या मागे उभी आहे? एवढं घवघवीत यश MIM ला मिळालं, जिथं 40-40 वर्ष काम करून प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचितला मिळत नाही, जिथं उद्धव ठाकरे, राज ठाकरे या ठाकरे बंधूंना तेवढं यश मिळत नाही, तिथं MIM ला इतकं यश मिळतंय. ते सुद्धा एकाच वर्गाचं प्रतिनिधित्व करतात ते.
त्याच्यानंतर 2 दिवसानं, निकालाच्या 2 दिवसानं मुंब्र्यामध्ये विजयी झालेली एमआयएमची नगरसेविका सहर युनुस शेख हिनं जे वक्तव्य केलंय, आता तिनं ते वक्तव्य केलंय की तिला ते करायला लावलंय, हा संशोधनाचा विषय आहे. कारण नेमकं अशा वेळेला ते वक्तव्य कसं काय बाहेर येतंय? तो पूरा मुंब्रा हम हरा रंग में रंग देंगे, पूरा मुंब्रा हम हरा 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 कर देंगे, या वक्तव्याच्या मागचा बोलविता धनी कोण? आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावरती जो ट्रेंड सुरू झालाय, बघा आता आपण एकत्र आलं पाहिजे, मुसलमानांपासून आपल्याला धोका आहे वगैरे वगैरे, जे काही कोल्हे कोळी सुरू झालेली आहे, त्यामुळे संशय येतो की ही जी सहर शेख नावाची जी मुलगी आहे नगरसेविका निवडून आलेली, तिनं हे वाक्य मनाने म्हटलंय की तिला म्हणायला लावलंय. काही गोष्टी लपत नाही, नंतर ते उजेडामध्ये येतेच येते, कोणी किती प्रयत्न केला तरी. या सगळ्या प्रश्नांचा धांडोळा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहोत. AIMIM ला महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये वाढवणार कोण? आज जे महाराष्ट्रामध्ये घडलंय ते युपीमध्ये उद्या घडणार आहे. AIMIM ला तिथं देखील लक्षणीय यश मिळणार आहे, मिळवून देण्यात येणार आहे. मतांची विभागणी तिथंही करण्यात येणार आहे. पण हे करणार आहे कोण? सहर शेख जी नावाची मुलगी आहे नगरसेविका, तिने जे वाक्य वापरलं ते खरोखर तिनंच वापरलंय की तिला कोणी वापरायला लावलंय, बोलायला लावलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण आपल्या या लाडक्या BHIM PANTHER क्रांतिवाहिनीवरती करणार आहोत. त्यामुळं या क्रांतिवाहिनीला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.